नगरपालिका निवडणुका जाहीर होताच महायुतीमध्ये कोणत्याही प्रकारची चर्चा न होता भाजपने नगराध्यक्ष पदाबाबत घोषणा केली. हा युती धर्म न पाळण्याचा प्रकार असल्याचा आरोप करत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी भाजपवर जोरदार हल्ला चढवला. अंबरनाथमध्ये शिवसेनेच्या वतीने खुंटवली भागात कार्यकर्ता आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी भाजपचे आव्हान आम्ही स्वीकारले आहे, पालिकेत सत्ता शिवसेनेचीच येणार, तेव्हा भेटू नका असा परखड इशारा देत त्यांनी निवडणुका प्रचाराचा शुभारंभ केला. 1995 पासून अंबरनाथमध्ये शिवसेनेची सत्ता राहिली आहे. शहरात विकास कामांद्वारे आम्ही नागरिकांची मनं जिंकली आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवमंदिर आर्ट फेस्टिवल, स्पर्धा परीक्षा केंद्र, शिवमंदिर सुशोभीकरण आणि धर्मवीर आनंद दिघे नाट्यमंदिर यांसारखी अनेक विकास कामं झाली आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अंबरनाथकरांवर विशेष लक्ष असून कोणतेही विकास काम प्रलंबित ठेवल्या जात नाहीत आणि निधीची मागणी तात्काळ मंजूर केली जाते. नगराध्यक्ष पदाबाबत अद्याप युतीमध्ये कोणताही निर्णय झालेला नाही, तरीही भाजपने नगराध्यक्ष पदाची घोषणा करून चूक केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे युतीचा धर्म पाळतात, पण भाजपने त्याचं उल्लंघन केलं आहे, अशी टीका गोपाळ लांडगे यांनी भाजपावर केली. या बैठकीला शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, उपजिल्हाप्रमुख चंद्रकांत बोडारे, शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी नगरसेवक राजेंद्र वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
युतीच्या बाबतीमध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेना मुख्य नेते यांनी वारंवार सांगितलेलं आहे की युतीमध्ये आम्ही लढणार आहोत. युती कामाचं श्रेय एकटा न घेता युतीचं आहे अशा प्रकारचं आणि युती अखंड टिकावी याकरता शिंदे साहेबांनी सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. मग जो युतीचा मतदार आहे त्या मतदाराचा नेहमी सन्मान केलेला आहे आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे असं म्हणतात की युतीच्या बाबतीमध्ये शिंदे साहेब निर्णय घेतील, परंतु स्थानिक पातळीवरती आणि कोर कमिटीच्या नावावर किंवा कोर कमिटीच्या खाली लपून जी काही या अंबरनाथ शहरामध्ये घोषणा केलेली आहे ती निश्चितपणे चुकीचं आहे आणि युतीच्या मतदारांचा हा अपमान आहे. अशी आव्हानं शिवसेनेने नेहमीच पेललेली आहेत आणि परतून लावलेली आहे. अंबरनाथ शहरातील मतदारांनी आता 25 वर्ष या शिवसेनेला सत्ता दिलेली आहे आणि त्याप्रमाणे मतदारांची अपेक्षा सातत्याने शिवसेनेने पूर्ण केलेली आहे. अशा वल्गनांना, अशा घोषणांना आम्ही भीक घालत नाही, त्याचा निषेध करतो आणि निश्चितपणे या अंबरनाथकरांनी जसं यापूर्वी आम्हाला शिवसेनेला सहकार्य केलेलं आहे तसंच सहकार्य विकासाच्या जोरावरती शिवसेनेला करतील असा आम्हाला ठाम विश्वास. या बाबतीमध्ये वन साइड कधीही काम होत नाही. जर या बाबतीमध्ये मुख्यमंत्री बोलल्याप्रमाणे, शिंदे साहेब बोलल्याप्रमाणे जर त्या बाबतीमध्ये ज्या काही वाटाघाटी बोलली ती व्हायला पाहिजे होती, परंतु जर शिवसेनेला आव्हान देऊन अशा प्रकारचं बेकायदेशीर युतीचा धर्म न पाळता काम होत असेल तर त्याला निश्चितपणे आम्ही भीक घालत नाही. शिवसेना शिवसेनेच्या परीने आपली निवडणूक लढवील. ते काय म्हणतात याला अर्थ नाही, सारवासारव करण्यामध्ये अर्थ नाही. त्याच्या बाबतीमध्ये रीतसर बोलणी होणं अत्यंत आवश्यक होतं. त्यांनी जे काही घोषणा केलेली आहे त्या बाबतीमध्ये त्यांचं आव्हान आम्ही स्वीकारलेलं आहे. आम्हाला त्यांच्याशी बोलायची जरूर नाही.
पण ते म्हणतात 1 लाख 1 लाख कमळ फुलणार असं म्हणतात.
मी अगोदरच सांगितलं, कमळ पाण्यावर आहे का खाली चिखलामध्ये मुळं तोडलेली आहेत ती पहिला तपासावी. तर मागच्या 2015च्या निवडणुकीमध्ये एकाचे 11 करताना त्यांच्या तोंडाला फेस आला होता. शिवसेनेने त्या बाबतीमध्ये सहकार्य केलेलं आहे आणि नंतर सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी पाठीमागे लागली होती, तशी वेळ त्यांच्यावर येऊ नये. नाही, या बाबतीमध्ये जो काही कार्यक्रम जाहीर झालेला आहे त्याप्रमाणे त्याची कार्यवाही होईल. आता आम्ही काय कोणासाठी थांबणार नाही, कोणाला विचार करण्याची आम्हाला आवश्यकता वाटत नाही. त्यामुळे योग्य वेळी शिंदे साहेबांचा तो अधिकार आहे. मुख्य नेते शिवसेना एकनाथजी शिंदे साहेब ते घोषणा करतील, ते यादी जाहीर करतील, त्याप्रमाणे पुढील कार्यवाही होईल. या बाबतीमध्ये खुलासा केलेला आहे की आतापर्यंत ज्या ज्या वेळेला कार्यक्रम झाले, मीटिंग झाल्या, त्या त्या वेळेला सर्व पदाधिकारी एकत्र राहिलेले आहेत. जी लोकसभा झाली, विधानसभा झाली, त्याही वेळेला सगळ्यांनी एकत्र काम केलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे यांच्यात गटबाजी आहे म्हणून आपला विजय होईल या भ्रमात कोण असेल तर ते राहू नये. नाही, असं काय नाही आहे.
उमेदवाराला किंवा विजयी होणाऱ्या लोकप्रतिनिधीला जे अधिकार आहेत त्या अधिकारामध्ये लोकप्रतिनिधी काम करत असतात, म्हणूनच या अंबरनाथ शहराचा विकास झालेला आहे.
ओके. एक.